हाय नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर हळदीचं लेपन आता अगोदर इथे करून घेत आहे, कारण सकाळी सगळे गेले म्हणजे आपली कामं जी आहेत ना ती पटापट लवकर होतात. माझी तरी लवकर होतात. सगळे गेले म्हणजे पटापट सग पूर्ण कामं मी आज आवरून घेतलेले होते. तर लेपन म्हटलं आता करून घेऊया घरातली कामं झाल्यानंतर. तर मस्त छान असं हळद, गोमूत्र, चंदन आणि गुलाबजल टाकून मस्त छान असं उंबरठ्यावरती हळदीचं लेपन आता करून घेतलेलं आहे इथे. आणि आजूबाजूच्या साईडलाही पाच वेळा हळदीचे बोटं जे आहेत ते लावून घेणार आहे लेपनाचे. उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावलं जी आहेत चांदीची लावून घेतलेली ती तर लावली गेली, पण आपली स्वस्तिक जे आहेत ना ते राहूनच गेले आणायचे आणि लावलेच गेले नाहीत तिथे. तर रांगोळीने जे आहेत ना स्वस्तिक ती काढून घ्यावी लागतात. तशीही छान वाटतात, पण चांदीची आणायची आहेत मला, पण काय माहिती आता कधी घेतली जातात तर. आणि लेपन वगैरे झालेलं होतं. आधीच तुम्हाला सांगितलं की कामं वगैरे सगळी आटोपून घेतलेली आहेत, कारण इतर दिवशी नाही पण गुरुवारच्या दिवशी आपली आणि मार्गशीर्षा महिन्यातली पूजा वगैरे म्हटलं म्हणजे आपला बराचसा वेळ म्हणजे दोन तीन तास आपले जातातच हे सगळं आवारावर करण्यामध्ये बराचसा वेळ निघून जातो. तर आज संपूर्ण देवघर वगैरे काही क्लीन करणार नाही आहे, फक्त आपली रोजची नित्य देवपूजा जी असते ना तेवढंच फक्त संपूर्ण देवांची पूजा वगैरे करून घेणार आहे. आणि मंगल कलश जो आहे ना तो घासून मात्र तेवढा पूजून घेणार आहे. देव स्वच्छ म्हटलं आपण नंतर करूयात, गुरुवारच्या दिवशी न करता आता इतर दिवस ठरवायचं चालू आहे माझं, कारण गुरुवारी देव वगैरे स्वच्छ करायचे म्हटले ना आणि परत आपलं लेपन वगैरे असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी करत मग ते खूप जास्त उशीर होत जातो. म्हणून आता ठरवलं आहे की गुरुवारच्या दिवशी देवघर स्वच्छ न करता दुसरा कुठला तरी एक वार ठरवते आणि त्या दिवशी मग संपूर्ण देवघर क्लीन करून घ्यायचं. फक्त आपला कळसच जो आहे तेवढा घासून मग त्या दिवशी पूजून घ्यायचा मंगल कलश. तर देवपूजा माझी नित्य आपली झालेली होती, कलश पूजायचा बाकी आहे अजून आणि आपली पूजाही राहिलेली आहे लक्ष्मी मातेची. त्याआधी म्हटलं लेपन छान सुकलेलं आहे तर उंबरठ्याची पूजा आधी होऊन जाऊ दे, कारण पूजा झालेली आहे म्हटल्यावर. आणि मग नंतर निवांत असा कळस आपण मांडूया आणि देवीची पूजा वगैरे सगळी करूयात. तर छान झालेलं होतं आज लेपन आणि मस्त वाटत होतं. आणि त्यावरती अशी मस्त छान अशी रांगोळी जी आहे ना ती इथे काढून घेतलेली होती. आणि मग रांगोळी काढून झाल्यानंतर आपली लक्ष्मीच्या पावलांची पूजा आणि ती झाल्यावर मग आपलं नित्य उंबरठ्याची पूजा.
ही जी आपली सकाळची नित्यदेवपूजा, उंबरठ्याची पूजा, सगळं काही अगदी मोबाईलमध्ये जर मंत्र स्तोत्र लावून दिले, तारक मंत्र वगैरे लावले तर इतका वेळ पटापट निघून जातो ना, काहीच कळत नाही. तर आज सिद्धीला रांगोळी काढायची होती म्हणून आणि तिला लवकरही जायचं होतं, तर मग तिने पाट ठेवला आणि समोर तिने आधीच रांगोळी काढून घेतली. कारण मग तिला तर ही पूजा मांडायला वगैरेही खूप जास्त आवडतं, पण मग व्हिडिओ वगैरे असतो म्हणून मग मीच तिला नको सांगते, मी मांडून घेईल असं. पण मग रांगोळी शेवटी तिला सांगते पाड, पण मग तिला उशीर होतो नंतर आणि वेळ मिळत नाही, मग शेवटी मलाच पाडावी लागते. तर त्यासाठी आज तिचं म्हणणं होतं मी पाट ठेवून देते आणि रांगोळी मस्त छान पाडून घेते आणि नंतर मग तू पाट वगैरे मांडून घे, देवीची मांडणी वगैरे करून घे तुझी. तर मग आज तिने आधी सुरुवातीला रांगोळी जी होती ती काढून घेतलेली होती. त्यानंतर आपली पूजेची मांडणी जी आहे ती मग इथे मी करून घेत आहे. तर कलशाला स्वस्तिक वगैरे पाडून घेतलेला आहे आणि मग त्यानंतर पाच ठिकाणी पूजा करून त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. एक रुपया सुपारी मात्र नित्य याच्या कलशामध्ये घातलीच पाहिजे आणि मग हळदी कुंकू लावून पूजा करून घेत आहे. पाच झाडांची मी जास्त पानं ठेवत नाही, फक्त दोन दोन पानं मी प्रत्येक झाडाची एक एक दोन दोन पान करून मी ठेवते. जास्त पानं ठेवल्यानंतर खूप जास्त गर्दी आणि मोठं होऊन जातं मग ते, त्यामुळे मग मी मोजकीच छोटीशी म्हणजे थोडीशीच पानं जी आहेत ती ठेवते. तर हे जे वस्त्र आहे हे मी घरीच शिवलेले आहे. अशी मी दोन चार वस्त्र जी आहेत ना ते शिवून ठेवलेले आहेत, पण हे जास्त मोठं असल्यामुळे खाली मला अजून एक पाट त्याच्या खाली ठेवावा लागला, ते जास्त खाली जात होतं मग. तर एक पाट ठेवला आणि मग परत त्याच्यावरती मग नंतर मी तांब्या ठेवून घेतला, नाही तर मग मोठं होत होतं ते खूप जास्त. तर थोडं मोठं शिवलं गेलेलं आहे हे. आज म्हटलं मस्त छान असा पिवळ्या रंगाचं वस्त्र देवी आईला घालूयात आणि मोत्यांचं जे शृंगार आहे तो करून घेऊयात देवीचा. पण हे काही ठरवलेलं नव्हतं मी अचानक, म्हणजे आधीच्या दिवशी काहीच ठरलेलं नसतं की कसं काय करायचं आहे काय नाही. अचानक जसं म्हणजे मनाला वाटतं तशी सुरुवात जी आहे ती मी करत असते. साधी सिंपल अशी पूजेची मांडणी जी आहे ती आहे. आणि आज मोत्यांचं जे काही साज होता तो देवी आईला चढवलेला आहे आणि इतकं सुंदर आणि मस्त छान असं रूप देवी आईचं इथं दिसत आहे ना. आणि पिवळा रंग तर खूप जास्त उठून येत आहे. खालचं तेवढं वस्त्र मी लाल रंगाचं मुद्दामच टाकलं, म्हटलं सगळं अगदी पिवळं होऊन जाईल, त्यामुळे खालचं वस्त्र लाल घातलेलं आहे आज. म्हणजे लाल रंग आणि पिवळा रंग याचं कॉम्बिनेशन तर खूप जास्त छान वाटतं. आणि जे वस्त्र आहे देवीची साडी जी आहे तिलाही मस्त लाल रंगाची जी लेस आणलेली होती मी ती लावून घेतलेली आहे. आणि आता पूजेची मांडणी जी आहे ती करून घेतलेली आहे. गणपती बाप्पाची पूजा केलेली आहे, महालक्ष्मी मातेची पूजा केली. सुरुवातीला आधी आपले दिवा लावून घेतलेला आहे. आणि ओढणी घातल्यानंतर तर इतकं छान स्वरूप वाटतं देवी आईचं तर काय सांगू. सकाळी जर पूजा मांडली गेली ना आपली तर मग दिवसभर घरामध्ये ही पूजा असली की वातावरणात खूप छान बदल आणि प्रसन्नता जी आहे घरामध्ये ती येत असते. तर आणि सगळं काही साहित्य मी पूजा वगैरे मांडायच्या आधी इथं आणून ठेवलेलं होतं की जेणेकरून पूजा मांडताना मग सारखं सारखं उठावं नाही लागत नाही. तर मग आपण एक एक वस्तू आपण पूजा मांडणी करताना आपल्याला आठवते आणि सारखं सारखं मग उठून ती वस्तू घ्यायला आपल्याला जावं लागतं. तर आधीच जर या सगळ्या गोष्टींचं नियोजन आपलं झालेलं असलं तर मग सारखी सारखी पूजेमधून आपल्याला उठायचीही गरज पडत नाही किंवा व्यवस्थित छान पूजा जी आहे ती मांडली जाते. आणि एक दिवस अगोदर तरी मी म्हणते आपल्याला आदल्या दिवशी काय करायचं आहे ना ते साहित्याची थोडीफार तरी प्लॅनिंग आपण करून घ्यायला पाहिजे. म्हणजे ते साहित्य काढून घेतलं पाहिजे की जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपल्या धावपळ होणार नाही किंवा पूजेची मांडणी करताना मग हे राहून गेलं ते राहून गेलं हा प्रकार होत नाही. जर व्यवस्थित असं सगळी मांडणीचं साहित्य वगैरे जे लागणार आहे ते जर काढून घेतलं तर. तर आणि ह्या समया तर मला इतक्या आवडतात तर काय सांगू, मस्त वाटतात अगदी देवी मातेच्या समोर समया लावून झाल्या की मांडणीचं जे स्वरूप आहे ना ते अजून जास्त खुलून येतं आणि दिव्याच्या प्रकाशाने किंवा आपला देवी आईचं जे काही आपण सजवलेलं आहे त्याच्याने खूप जास्त प्रसन्नता जी आहे ती घरामध्ये येत असते वातावरणातही. तर आजची अशी मस्त छान अशी पूजा माझी मांडणी साधी सिंपल इथे मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवाराची झालेली होती.
संध्याकाळी मी पाच वाजेलाच पोथी वाचून घेत असते, कारण सहा वाजेला मला परत सिद्धीला आणायला जायचं असतं आणि त्यानंतर मग आपलं घरातली देवपूजा वगैरे आणि स्वयंपाकही असतो. तर त्यासाठी मग मी लवकर म्हणजे पाच वाजेलाच पोथी वाचते. सकाळी काही पोथी वाचून नाही घेत, फक्त पूजेची मांडणी तेवढी झालेली असते, पोथी मात्र मी संध्याकाळीच वाचते. तर चला मस्त छान अशी आरती झालेली आहे. आरती झाल्यानंतर जो कापूर आहे ना, संपूर्ण घरामध्ये कापूर फिरवल्यामुळे खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ना ती घरामध्ये येत असते. किंवा नित्यही आपण आपण ज्या वेळेस देवपूजा करतो ना संध्याकाळच्या टायमिंगला तरी आपण कापूर लावलाच पाहिजे. दोन कापराच्या वड्या दोन वेळ नाही, पण मग संध्याकाळच्या टायमिंगला तरी घरामध्ये आपण कापूर लावलाच पाहिजे देवांच्या समोर. संपूर्ण आरती वगैरे झालेली होती. आता पूजेचं तर सगळं झालेलं आहे. आता मला बनवायचं होतं भरीत, त्यासाठी वांगे जे आहे ना ते इथं भाजून घेत आहे. तर जरा छोटेच वांगे होते, जास्त काही मोठे नव्हते. तर वांगे भाजून घेत आहे आणि जास्त काही तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे, कारण व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊन जातो. मग त्यामुळे म्हटलं पटकन एखाद्या वेळेस दाखवेलच तुम्हाला की वांग्याचं भरीत खानदेशातलं किती जास्त फेमस आहे. आणि आता थर्टी फर्स्ट वगैरे असलं म्हणजे आमच्या इकडे तरी हाच बेत उत्तम बेत असतो एकदम खानदेशातला, की भरीत आणि पुरी. तर त्यासाठी लागणारं मग आधी मी सुरुवातीला वांगे तेवढे भाजून घेतले, कारण मग वांगे थंड होईपर्यंत आपल्याला बाकीची जी तयारी आहे ती करता येईल. तर इथे मी आधी कांद्याची पात जी आहे ना ती बारीक कट करून घेतलेली आहे, लसणाची पात कट करून घेतलेली आहे आणि कोथिंबीर, हे सगळं साहित्य इथे मस्त छान स्वच्छ धुवून कट करून घेतलेलं आहे. आणि मिरच्या तेवढ्या भाजून घेतलेल्या होत्या आणि खूप जास्त असा लसूण घातलेला आहे. त्यामध्ये मी जेवढं भरिताला लागणार आहे तेवढं मीठ मी ठेचा कुटण्याच्या वेळेस टाकलेला होता. तर इथं ठेचा तयार झालेला आहे जो आपल्याला भरीतमध्ये टाकण्यासाठी लागणार आहे तो. तर सुरुवातीला मस्त छान तेलामध्ये आपले शेंगदाणे वगैरे, जिरे, मोहरी, कढीपत्ता जे काही होतं साहित्य, कांद्याची पात, लसणाची पात सगळं टाकून मस्त छान परतवून घेतलेलं आहे आणि वांग्यांची साल काढून घेतलेली होती आणि व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेलं आहे ते सगळं. दोन तीन मिनटं आता याला वाफवून घेणार आहे आणि दोन तीन मिनटानंतर मस्त छान अशी बारीक चिरून घेतलेली खूप सारी कोथिंबीर याच्यावर मी घातलेली आहे आणि मस्त छान असं खानदेशी भरीत आपलं इथे तयार झालेलं आहे. एखाद्या वेळेस नक्की शेअर करेल भरिताची रेसिपी आणि याआधी केलेली आहे वाटतं, त्याच्यामध्ये संपूर्ण साहित्य असलं तरच भरीत छान होतं. तर भरीत झालेलं होतं तयार आणि सोबतच मग मी पुऱ्या केलेल्या होत्या. तर असा नैवेद्य आजचा तयार झालेला होता. सगळं झाल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे झाल्यावर देवी आईला नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग उपवास सोडलेला होता. चला ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच तुम्हाला नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.